विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मराठी व्याकरणातील अत्यंत महत्त्वाचा असणारा हा भाग म्हणजे वाक्याचे प्रकार. वाक्याचे प्रकार या भागावरती आधारित अतिशय सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवरती नवीन आलेले असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून कळवा की व्हिडिओ कसा वाटला. बघा, वाक्याचे प्रकार. तर वाक्याचे प्रकार यामध्ये स्पर्धा परीक्षा असतील किंवा कुठल्याही शालेय परीक्षा असतील, दहावी बारावीच्या परीक्षा असतील, पाचवी आठवी स्कॉलरशिप परीक्षा असेल, नवोदय परीक्षा असेल, टेट एक्झाम असेल, सी टेट एक्झाम असेल, अशा प्रकारे अनेक परीक्षांमध्ये अशा प्रकारच्या वाक्याच्या प्रकारावरती आधारित प्रश्न विचारलेले जातात. आणि मग तुम्हाला खास करून स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वाक्याचे प्रकार ही माहिती देण्यात येत आहे. चला तर मग सुरुवात करूया. आता सुरुवातीला आपण महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे की आपल्याला वाक्य म्हणजे काय, है ना. वाक्य म्हणजे काय तर बघा, ठराविक क्रमाने आलेल्या शब्दाच्या समूहाला काही अर्थ प्राप्त झाला तरच त्यास वाक्य असे म्हणतात. म्हणजे पूर्ण अर्थाचं बोलणं म्हणजे वाक्य. थोडक्यात सांगायचं झालं तर अर्थपूर्ण शब्दाच्या समूहाला वाक्य म्हणतात. म्हणजे असे ठराविक काही शब्द उचलले एका ओळीमध्ये आणले म्हणजे वाक्य झालं नाही, तर त्याच्यातून काहीतरी अर्थ स्पष्ट व्हायला पाहिजे तरच त्याला वाक्य म्हणायला पाहिजे. आता उदाहरण बघा, माझे नाव सुयश आहे, मला आंबा आवडतो, केशव उत्तम गातो, मी शाळेत जातो. मग हे वाक्य आहे हे ना, हे हे शब्द जे आहेत हे शब्द एका वाक्यामध्ये काय केलेले, जोडले गेलेले आहेत. जसं आपण बघा वेगवेगळी फुलं घेतो आणि त्या फुलांपासून एक एक फूल त्या दोरीमध्ये किंवा धाग्यामध्ये ओवून त्याची एक माळ बनवतो, एक हार बनवतो फुलांचा. तशा प्रकारे वाक्य हे शब्दां म्हणजे शब्द हे वाक्यांमध्ये जोडलेले जातात आणि ते अर्थपूर्ण पाहिजे. आता पुढे बघा, आता वाक्याचे प्रकार. वाक्याचे प्रकार बघा, हे तीन प्रकार आहेत त्याच्यामध्ये. एक क्रियापदाच्या रूपावरून, दुसरे अर्थाच्या दृष्टीने आणि तिसरे विधानावर आधारित. या तिन्ही प्रकाराबद्दल आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. बघा, वाक्याचे तीन प्रकार ते पुढील प्रमाणे है ना. वाक्याच्या क्रियापदाच्या रूपावरून पडणारे प्रकार हा पहिला प्रकार आहे. दुसरा आहे तो म्हणजे वाक्याच्या अर्थाच्या दृष्टीने येणारे प्रकार आणि तिसरा म्हणजे वाक्याच्या विधानावर आधारित प्रकार. तर सुरुवातीला आपण हा जो पहिला प्रकार आहे वाक्याच्या क्रियापदाच्या रूपावरून या याबद्दल पाहूया. बघा, यामध्ये वाक्याच्या क्रियापदाच्या रूपावरून तीन प्रकार पडतात, ते पुढील प्रमाणे. बघा कुठले कुठले है ना, वाक्याच्या क्रियापदाच्या रूपावरून पडणारे बघा, स्वार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य, विद्यार्थी वाक्य आणि संकेतार्थी वाक्य. आता सुरुवातीला आपण प्रथमतः जाणून घेऊया की स्वार्थी वाक्य म्हणजे काय, है ना. बघा की वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून नुसताच काळाचा बोध होत असेल तर, काळाचा म्हणजे है ना वाक्यामध्ये घडलेली जी क्रिया आहे त्या क्रियेचा काळ जर आपल्याला समजत असेल, फक्त तोच समजतोय, तर त्याला स्वार्थी वाक्य म्हणायचं. उदाहरणार्थ बघा, गौतम झोपी गेला, रमेश शाळेत गेला, म्हणजे याच्यावरून आपल्याला झोपी गेल्याचा काळ समजतोय, शाळेत गेल्याचा काळ लक्षात येतोय, है ना. काळ म्हणजे ती वेळ असेल. शाळेची सहल जाणार आहे, माझा दादा क्रिकेटपटू होणार आहे, म्हणजे अशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणून काळाचा बोध होतोय. या सप्टेंबर महिन्यात माझा वाढदिवस आहे, अशा प्रकारे या उदाहरणावरून तुमच्या लक्षात आलं असेल की स्वार्थी वाक्य म्हणजे काय, की वाक्यातील ही जी क्रियापद आहे, गेला, जातो, आहे, होणार, तर या क्रियापदांच्या रूपावरून नुसताच काळाचा बोध होत असेल तर त्याला काय म्हणायचं, स्वार्थी वाक्य म्हणायचं. पुढचा प्रकार आहे आज्ञार्थी वाक्य. बघा आज्ञार्थी, आज्ञा म्हणजेच आदेश. बघा वाक्यातील क्रियापदावरून म्हणजे बोलणाऱ्याचा हेतू, म्हणजे वाक्यातला जो मुख्य कर्ता आहे त्याचा हेतू म्हणजे तो उद्देश, किंवा आज्ञा म्हणजे आदेश, किंवा विनंती रिक्वेस्ट, आशीर्वाद किंवा उपदेश या गोष्टीचा जर बोध होत असेल तर अशा वाक्यांना आज्ञार्थी वाक्य म्हणायचं. आता उदाहरणं बघा, म्हणजे उदाहरणावरून तुम्हाला आणखीन लक्षात येईल. बघा आता, मुलांनो नियमितपणे अभ्यास करा, आज्ञा केली आहे है ना, नियमितपणे अभ्यास करा. आता बघा आपण देवा आम्हाला चांगली बुद्धी दे प्रार्थना केली आहे है ना. बघा देव तुमचं भलं करो आशीर्वाद आहे. म्हणजे वाक्यामध्ये है ना जे क्रियापद आली आहेत त्या क्रियापदाचं ते जे बोलतंय वाक्यातील क्रियापदावरून म्हणजे वाक्यामधला जो बोलणारा आहे त्याचा हेतू काय आहे, त्याचे आज्ञा काय आहे, विनंती आहे का आशीर्वाद दिलेत का उपदेश दिलेत, या गोष्टीची आपल्याला लक्षात येते है ना. शुभम कृपया मला पुस्तक दे. बघा कृपया म्हणलं की तिथं विनंती आली, रिक्वेस्ट केली आहे. बाबा कृपया मला दहा रुपये द्या, म्हणजे या वाक्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की हे आज्ञार्थी वाक्य आहे. पुढं आहे विद्यार्थी वाक्य. बघा यामध्ये वाक्यातील क्रियापदावरून बोलणाऱ्याचा हेतू, कर्तव्य किंवा इच्छा व्यक्त होत असेल है ना, तर त्याला त्या वाक्याला विद्यार्थी वाक्य म्हणायचं. हे लक्षात ठेवायचं आहे. आज्ञार्थी वाक्य है ना, याच्यामध्ये विनंती असेल, प्रार्थना असेल, हां, आज्ञा असेल, आदेश असेल, तर विद्यार्थी वाक्यामध्ये फक्त कर्तव्य किंवा इच्छा है ना. कर्तव्य म्हणजेच काय है ना, एक रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदाऱ्या किंवा इच्छा, मनातील भावना. बघा, सर्व विद्यार्थ्यांना चांगले यश मिळेल ही मनातील इच्छा आहे है ना, मग याला म्हणायचं विद्यार्थी वाक्य. बघा आता, भारताचा संघ वर्ल्ड कप जिंकेल है ना, ही इच्छा व्यक्त केली आहे. तूच हे गाणे गाऊ शकशील किंवा तूच मला या संकटातून बाहेर काढशील. मग या वाक्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल हे ना की या ज्या वाक्यांमधून क्रियापदाच्या बोलणाऱ्याचा हेतू म्हणजे क्रियापदावरून बोलणाऱ्याचा हेतू म्हणजेच कर्तव्य किंवा इच्छा जर व्यक्त होत असतील तर त्या वाक्याला विद्यार्थी वाक्य म्हणायचं आहे. पुढचा प्रकार आहे मित्रांनो संकेतार्थी वाक्य. बघा, संकेत म्हणजेच इशारा, लक्षात घ्या. व्याख्या बघा, वाक्यातील क्रियापदावरून जेव्हा एक गोष्ट दुसऱ्या गोष्टीवर अवलंबून असल्याचा बोध होतो त्याला संकेतार्थी वाक्य म्हणायचं आहे, है ना. बघा, म्हणजे एक गोष्ट दुसऱ्या गोष्टीवर अवलंबून आहे. मग याच्यामध्ये संकेतार्थी वाक्यामध्ये लक्षात ठेवायचं, जास्तीत जास्त जर तरची वाक्य असतात, है ना. बघा, जर काम केलं तर भाकरी मिळेल, जर अभ्यास केला तर परीक्षेत चांगलं यश मिळेल. म्हणजे हे झाले संकेत, म्हणजे जर तरच्या गोष्टी. म्हणजे पहिली गोष्ट हे दुसऱ्या गोष्टीवर अवलंबून असल्याचा बोध होतो. बघा, आता वाक्यावरून तुमच्या आणखीन स्पष्ट होईल चांगलं. जर काम केलं, पहिली गोष्ट आहे, पहिलं वाक्य, तर भाकरी मिळेल, दुसऱ्या गोष्टीवर अवलंबून आहे. काम केलं तरच भाकरी मिळणार आहे, है ना. रोपं लावली तर सावली मिळेल, जर तू कष्ट केले तरच तुला यश मिळेल, है ना. चांगला अभ्यास केला तर तुम्हाला जरूर शिष्यवृत्ती मिळेल. शिष्यवृत्ती म्हणजे स्कॉलरशिप. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे एक गोष्ट ज्यावेळेस दुसऱ्या गोष्टीवरती अवलंबून असते असा ज्या ज्यावेळेस बोध होतो त्याला काय म्हणायचं आहे, संकेतार्थी वाक्य म्हणायचं. हे झालं पहिला प्रकार. आता दुसरा प्रकार आहे अर्थाच्या दृष्टीने वाक्याचे जे प्रकार आहेत याचे पाच प्रकार आहेत. याच्यामध्ये बघा, विधानार्थी, प्रश्नार्थक, उद्गारार्थी, होकारार्थी आणि नकारार्थी. म्हणजे सी बी एस ई बोर्डाच्या शाळेमध्ये शिकणारे जे मुलं आहेत दहावी बारावीचे, विशेष करून नववी दहावीचे, या मुलांना फक्त हे पाच प्रकार आहेत. वाक्याच्या अर्थाच्या दृष्टीने येणारे जे पाच प्रकार आहेत ते फक्त त्यांना तीन मार्कासाठी या वाक्याच्या प्रकारावरती आधारित प्रश्न असतो सी बी एस ई शाळेमधल्या फक्त. पुढचं बघा की आपण विधानार्थी वाक्य म्हणजे काय बघा. बघा विधानार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य कशाला म्हणायचं? ज्या वाक्यात केवळ विधान केलेलं असतं त्याला विधानार्थी वाक्य असे म्हणतात. म्हणजे अशा वाक्याची सुरुवात कर्त्याने होते व शेवटी पूर्णविराम असतो आणि कोणतीही माहिती सांगणारे वाक्य हे विधानार्थी वाक्य असतं. हे वाक्य महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. हे जे ओळ आत्ता आपण या ठिकाणी तुम्हाला सांगितली ना की कोणतीही माहिती सांगणारं वाक्य हे एक विधान असतं, म्हणजे साधं वाक्य, एक केवळ वाक्य, आणि ते वाक्य वाक्याची सुरुवात कर्त्याने होते आणि शेवटी पूर्णविराम असतो, त्याला वाक्याला विधानार्थी वाक्य म्हणतात. बघा आता गुरुजी रजेवर गेले या वाक्यामध्ये काय सांगितली माहिती सांगितली गुरुजींबद्दल की गुरुजी आज रजेवर आहेत, रजेवर म्हणजे सुट्टीवर आहेत. एक साधं वाक्य, शेवटी पूर्णविराम दिला आहे. पूर्ण पुढे बघा की माझे बाबा नाशिकला गेले, बघा माहिती सांगितली बाबांच्याबद्दल. मी इयत्ता बारावीत शिकतो, बघा है ना. आमची शाळा डोंगराच्या पायथ्याशी आहे किंवा आमच्या गावात महाडपंथीय शंकराचं मंदिर आहे. म्हणजे यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की ज्या वाक्यामध्ये केवळ एक साधं विधान केलेलं असतं आणि वाक्याच्या सुरुवात ही कर्त्याने होते, शेवटी पूर्णविराम येतो. आणि लक्षात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणतेही माहिती सांगणारे वाक्य हे विधानार्थी वाक्य असते. पुढचा प्रकार आहे मित्रांनो प्रश्नार्थक वाक्य. प्रश्नार्थक वाक्यामध्ये बघा की ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो, तर हे एकदम सोपा प्रकार आहे. वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह आलं, प्रश्नार्थी वाक्य है ना. ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो त्यास प्रश्नार्थी वाक्य असे म्हणतात. म्हणजे जर वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह असेल तरच त्याला प्रश्नार्थक वाक्य असे समजावे. आता उदाहरण बघा, तुझे नाव काय आहे, प्रश्नचिन्ह आलं आणि वाक्यातून प्रश्न विचारलाय. म्हणजे बघा काय, कोण, कशाला, कुठे, हे जे डब्ल्यू एचचे शब्द आहेत ना, याला प्रश्नार्थक शब्द म्हणायचं. आणि हा कागद कोणी फाडला, माझी वही कोणी घेतली, सर्वात मोठा ग्रह कोणता, तुमचे उपकार मी कसे विसरेन. म्हणजे या उदाहरणावरून लक्षात येते की ज्या वाक्यामध्ये प्रश्न विचारला, म्हणजे या सगळ्याच वाक्यांमध्ये प्रश्न विचारला आणि शेवटी काय आहे, वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह आलेले आहे, म्हणून हे प्रश्नार्थक वाक्य समजलं जातं. पुढे बघा आता पुढचा प्रकार आहे उद्गारार्थी वाक्य. बघा एक्सक्लेमेटरी सेंटेन्स है ना, उद्गारार्थी वाक्य म्हणजे ज्या वाक्यामध्ये भावनेचा उद्गार काढलेला असतो, म्हणजे हर्ष, आनंद है ना, म्हणजे लक्षात घ्या केवल प्रयोगी अव्ययांचा वापर केलेला असतो है ना. हर्ष, आनंद, उल्हास, दुःख, ज्यावेळेस माणसाच्या मनातून तो पहिला शब्द बाहेर पडतो हे वाक्य बोलताना है ना, उद्गार, त्याला म्हणायचं उद्गारार्थी वाक्य. आणि शेवटी अशा वाक्यांच्या म्हणजे कुठल्या उद्गारार्थी वाक्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह आलेलं असतं. बघा या ठिकाणी हे चिन्ह आहे उद्गारवाचक चिन्ह, म्हणजे इंग्रजी भाषेमधलं दुसऱ्या लिपीतलं उलटं आय. बघा वाक्य, बाप रे केवढा मोठा प्राणी. बघा या ठिकाणी बापरे हा एकदम अचानक एक महाकाय प्राणी दिसल्यानंतर आपल्या मनातून जो भावनेचा उद्गार येतो त्यावेळेसचा हा शब्द आहे है ना. आणि शेवटी या ठिकाणी बघा उद्गारवाचक चिन्ह जोडलेलं आहे. पुढचं वाक्य बघा, दादा गेले, अरे खूपच वाईट झालं. बघा म्हणजे अशा प्रकारे शाब्बास, छान काम केलंस है ना, वाह खूप मोठं आहे है ना, की अब्बब्ब केवढा मोठा साप हा, किंवा छी है ना, किंवा वाह, अरे रे, अब्बब्ब, बाप रे, म्हणजे अशा प्रकारचे जे केवल प्रयोगी अव्यय आहेत है ना, तर आणि वाक्यामध्ये शेवटी उद्गारवाचक चिन्ह आलेलं असेल तर त्याला उद्गारार्थी वाक्य म्हणायचं. पुढचा प्रकार आहे होकारार्थी वाक्य. बघा ज्या वाक्यामध्ये होकार दर्शवलेला असतो त्याला होकारदर्शक वाक्य किंवा याला मित्रांनो दुसरं नाव आहे करणरूपी वाक्य है ना, असं म्हणायचं. होकार दर्शवलेला असतो है ना. सचिन तेंडुलकर उत्तम फलंदाज आहे है ना. विनोद नेहमी खरे बोलतो है ना. सोनम आज गावाला जाणार आहे. आमची शाळा फार सुंदर आहे. सुयश हुशार मुलगा आहे. म्हणजे या सर्व वाक्यातून होकार दर्शविलेला आहे है ना. निगेटिव्ह असं काही नाही आहे, म्हणजे नकारार्थी काही नाही आहे, त्याच्यामुळे याला होकारदर्शक वाक्य किंवा होकारार्थी वाक्य किंवा करणरूपी वाक्य असं म्हटलं जाईल. आता बघा याच्या विरुद्धार्थी नकारार्थी वाक्य, म्हणजे लक्षात आलेलं असेल की ज्या वाक्यामध्ये नकार दर्शविलेला असतो त्याला नकारदर्शक वाक्य किंवा अकरणरूपी वाक्य असं म्हणतात. मग अशा वाक्यांमध्ये म्हणजे नकारार्थी किंवा अकरणरूपी वाक्यामध्ये नाही, नको, नये, न अशा नकारदर्शक शब्दांचा वापर केलेला असतो. मग उदाहरणार्थ कधीही खोटे बोलू नये, दुसऱ्यांची निंदा करू नये. विशाल, घाण करू नकोस. मला सतत अभ्यास करायला सांगू नका. आज किंवा मी आज जेवणार नाही. म्हणजे या वाक्यांमध्ये बघा, नाही, नये, नकोस, नका, नाही अशा प्रकारचे नकारदर्शक शब्दांचा ज्या वाक्यामध्ये वापर केलेला असतो त्याला नकारार्थी वाक्य असं म्हणतात. आता आपण पुढच्या प्रकाराकडे जाऊया. तिसरा जो वाक्याचा प्रकार आहे की विधानावर आधारित जे तीन प्रकार आहेत त्यातला पहिला आहे केवल वाक्य, दुसरा आहे संयुक्त वाक्य आणि तिसरा आहे मिश्र वाक्य. लक्षात घ्या, पहिला केवल वाक्य म्हणजे काय आता लक्षात घ्यायचं. केवल वाक्य म्हणजे ज्या वाक्यामध्ये एकच उद्दिष्ट आणि एकच विधेय असतं त्या वाक्याला है ना केवल वाक्य किंवा शुद्ध वाक्य असे म्हणतात. म्हणजे अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये एकच मुख्य क्रिया असते. बघा, सूर्य रोज पूर्वेला उगवतो, याच्यामध्ये एकच उद्दिष्ट आहे आणि एकच विधेय आहे. बघा, आता तुम्हाला मी उद्दिष्ट म्हणजे काय आणि विधेय म्हणजे काय हे सांगतो. उद्दिष्ट किंवा उद्देश कशाला म्हणतात, तर वाक्यामध्ये ज्याच्याविषयी माहिती सांगितली जाते त्याला उद्दिष्ट किंवा उद्देश म्हणतात ना. आणि ज्याविषयी माहिती सांगितली जाते त्याला विधेय म्हणतात. म्हणजे बघा, आता वाक्यात आपण ज्याच्याबद्दल काहीतरी बोलतो त्याला उद्देश म्हणतात, किंवा वाक्य ज्याच्याविषयी माहिती सांगतं है ना तो वाक्याचा कर्ता असतो. मग कर्त्याविषयी माहिती सांगणारे जर शब्द कर्त्यापूर्वी असतील तर अशा शब्दांना उद्देश विस्तार असे म्हणतात. तर हे झालं आता उद्दिष्ट किंवा उद्देशाबद्दल. तर आता विधेय म्हणजे काय है ना, उद्देशाविषयी वक्ता जे काही बोलतो त्याला विधेय म्हणतात. म्हणजे क्रियापदाला विधेय असे म्हणतात. म्हणजे वाक्यात क्रियापिद क्रियापदाविषयी माहिती सांगणाऱ्या शब्दाचा यात समावेश होतो. म्हणजे क्रियापदाला आपण जर केव्हा, कुठे, कसे असे जर प्रश्न विचारले तर विधेय विस्तार असं उत्तर येतं आणि ही सगळी क्रियाविशेषणे असतात. मग मित्रांनो, तुम्हाला लक्षात आलं असेलच की उद्दिष्ट म्हणजे काय आणि विधेय म्हणजे काय. बघा, उद्दिष्ट की वाक्यामध्ये ज्याच्याबद्दल काही काहीतरी बोलतो ते उद्देश असतात, विधेय म्हणजे क्रियापद, क्रियापदालाच विधेय म्हणतात. म्हणजे बघा, मग अशा वाक्यामध्ये एकच उद्दिष्ट असतं आणि एकच विधेय असतं, म्हणजे एकच कर्ता ज्याच्याविषयी बोलतोय तो आणि एकच विधेय म्हणजे एकच क्रियापद असतं. बघा, सूर्य रोज पूर्वेला उगवतो, मधु पुस्तक वाचतो, है ना, गुरुजी वर्गात येताच विद्यार्थी उभे राहिले. म्हणजे या वाक्यांमध्ये एकच उद्दिष्ट व एकच विधेय आहे. पुढचं बघा प्रकार, पुढचं आहे संयुक्त वाक्य. बघा, संयुक्त म्हणजेच जेव्हा दोन किंवा अधिक केवल वाक्य, केवल वाक्य म्हणजे आत्ताच आपण जे पाहिलं की ज्या वाक्यांमध्ये एकच उद्दिष्ट आणि एकच विधेय असतं, तर अशा एकच म्हणजे जेव्हा दोन किंवा अधिक केवल वाक्य प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली जातात, है ना, त्यांना अशा वाक्यांना संयुक्त वाक्य म्हणतात. आता उदाहरणं बघा तुम्ही की पाऊस आला आणि मोर नाचू लागला. बघा, पाऊस आला हे एक वाक्य आणि मोर नाचू लागला हे दुसरं वाक्य. मग हे दोन वाक्य आणि या प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली आहेत. बघा आता, देह जावो अथवा राहो, बघा दोन वाक्य है ना, ह्या अथवा या उभयान प्रधान प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी हे जोडलंय. पुढचं वाक्य बघा आता, तो चांगला धावला, नशिबाने साथ दिली नाही. पण आता या ठिकाणी हे दोन्ही वाक्य हे केवळ वाक्य आहेत, ही पण या प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली आहे. पुढचं वाक्य बघा, तो आजारी होता, त्याला यायला उशीर झाला. मग या ठिकाणी म्हणून आणि पुढच्या वाक्यामध्ये आणि. मग लक्षात आलं तुमच्या की जेव्हा दोन किंवा अधिक वाक्य, हा दोन किंवा अधिक केवल वाक्य ही प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडली जातात, अशा वाक्यांना संयुक्त वाक्य असं म्हणतात. आता पुढे बघा, शेवटचा प्रकार आहे मिश्र वाक्य. बघा, म्हणजे मिश्र वाक्य कशाला म्हणतात की जेव्हा एक प्रधान वाक्य किंवा व एक किंवा अधिक गौण वाक्य ही उभयान्वयी अव्ययांनी जोडली जातात तेव्हा तयार होणाऱ्या वाक्याला मिश्र वाक्य म्हणतात. आता हे संयुक्त वाक्यापेक्षा थोडंसं वेगळं आहे मिश्र वाक्य म्हणजे. संयुक्त वाक्यामध्ये आपण बघितलं की त्या ठिकाणी एकच मिश एकच केवळ वाक्य असतं, एक केवल वाक्य आणि दुसरं एक, हे प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडतात, है ना. तर या ठिकाणी मिश्र वाक्यामध्ये एक प्रधान वाक्य व एक किंवा अधिक गौण वाक्य, है ना, ही कुठल्या अव्ययांनी जोडतात? उभयान्वयी अव्ययांनी जोडतात, तेव्हा त्याला मिश्र वाक्य म्हणतात. बघा आता, माझा विश्वास आहे की मी नक्की पास होईल. बघा आता या ठिकाणी की हे उभयान्वयी अव्यय आहे, है ना. त्याचे डोळे लाल झाले कारण की तो उन्हात फिरला. बघा म्हणजे एक प्रधान वाक्य, एक मुख्य वाक्य आणि गौण वाक्य दोन, एक किंवा अधिक गौण वाक्य. तर ही गौण वाक्य या उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात. आता पुढचं वाक्य बघा, शरीर बळकट व्हावे म्हणून मी व्यायाम करतो, है ना. म्हणजे एक पहिलं प्रधान म्हणजे मुख्य वाक्य असतं पहिलं वाक्य, आणि मग उभयान्वयी अव्ययाचा वापर करतात, मग पुढं एक किंवा अधिक किंवा दोन अशा प्रकारे गौण वाक्य म्हणजे छोटी छोटी वाक्य त्या ठिकाणी जोडलेली असतात, त्यावेळेस त्याला मिश्र वाक्य असं म्हणतात. बघा, जर पाऊस पडला तर चांगलं पीक येईल, तू आप तू चांगला अभ्यास केलास तर पास होशील. तर अशा प्रकारे मित्रांनो वाक्याचे प्रकार ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करून कळवा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.